नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहताय LS Marathi. संध्याकाळच्या सहाच्या बातम्यामध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज परतूर शहरात नगर परिषद निवडणुकीचा शुभारंभ झाला. काही उमेदवारांच्या प्रचारसभा आज झाल्या. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुरेश कुमार जेथलिया यांनी पत्रकार परिषद घेत जनता यावेळी माझ्यासोबत असून शहरातील युवकांना चांगले प्रशिक्षण आणि उद्योग मिळाले पाहिजेत असा शब्द अजित पवार यांनी मला दिला आहे असं ते म्हणाले. बीडमध्ये अजित पवारांच्या ताफ्यातील गाडीने दुचाकी स्वाराला उडवलं. अपघातात दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती, ताफ्यातील सुरक्षा रक्षकही जखमी झाल्याची माहिती. सांगलीत भरदिवसा गोळीबार झाल्याची घटना. सांगलीच्या yedenipani इथं अर्जुन थोरात यांच्यावर पाच गोळ्या झाडल्या गेल्यात. भरदिवसा गोळीबाराच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. माजलगाव नंतर धारूरमधील नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगानं अजित पवार यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची धारूरमध्ये भेट घेतली. आमदार प्रकाश सोळंके यांच्याशी त्यांनी प्रचारासंदर्भात चर्चाही केली. भाजपकडे नेते नाहीत म्हणून त्यांना बाळासाहेब लागतात. स्मृतीस्थळाचं राजकारण कोणीही करू नये. मी ज्योतिषी नाही पण तुम्हाला सांगते फोडाफोडी सुरू झालीय असं kishori pednekar म्हणाल्या. डहाणूमध्ये आपण एकाधिकारशाही आणि अहंकाराच्या विरोधात एकत्र आलो आहोत असं म्हणत शिंदेंनी भाजप उमेदवारावरती टीका केली आहे. डहाणूमध्ये नगर परिषदेच्या प्रचारसभेमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde बोलत होते. मागाठाणेमधील एकनाथ शिंदेंच्या Shivsena च्या कार्यकर्त्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला. eknath shinde यांनी मागाठाणेचे शिंदेंचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्यासाठी यामुळे चिंता वाढली आहे. प्रकाश सुर्वे यांनी मराठी भाषेसंदर्भात अलीकडेच केलेल्या विधानाचाही उद्धव ठाकरे यांनी समाचार घेतला आहे. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसनं एकटं लढणार असल्याचं सांगितलं होतं. नंतर शरद पवार राष्ट्रवादी पक्षासोबत आघाडीची बोलणी सुरू असल्याचंही ते म्हणाले होते. मनसेसोबत जाणार नसल्याचं वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलं होतं. आता मात्र congress नेते विजय वडेट्टीवार यांनी मनसेसोबत जुळवून घेण्याचे संकेत दिले आहेत. जळगावमधील सोन्याच्या बाजारपेठेत मागील चोवीस तासात पंधराशे रुपयांची वाढ झाली आहे. जीएसटीसह आता दहा ग्रॅमसाठी सोन्याचा भाव एक लाख सत्तावीस हजारांपर्यंत पोहोचला आहे. तर चांदीचा किलोचा भाव सध्या एक लाख चोपन्न हजार सातशे सत्तर रुपये एवढा आहे. भेटूया पुढील बातमीपत्रात. बघत रहा LS Marathi.